श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आणि राहू काळ कोणत्या वेळेपर्यंत असणार आहे तर याबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अश्विन महिन्यात घटामध्ये देवीची स्थापना करून अखंड दिवा प्रज्वलित करून आदिमायेची नऊ दिवस मनोभावे पूजा करणे म्हणजेच घटस्थापना किंवा नवरात्र उत्सव होय. शारदीय नवरात्र उत्सव अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि नवमी तिथीला संपतो. त्यानंतर दहाव्या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. तर यावर्षी शारदीय नवरात्रीची सुरुवात दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू होणार आहे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर ते चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. तर उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. तर तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी दोन शुभमुहूर्त आहेत. तर सर्वात आधी आपण शुभमुहूर्त घटस्थापनेसाठी शुभमुहूर्त कोणते आहेत तर ते पाहूयात. तर तीन ऑक्टोबरला कलश स्थापना किंवा घटस्थापना करण्यासाठी पहिला मुहूर्त असा आहे. तर तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापासून ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटापर्यंत असा एक सकाळचा शुभ मुहूर्त आहे. तर हा मुहूर्त एक तास सहा मिनिटापर्यंत असेल. आणि ज्यांना एवढ्या सकाळी घटस्थापना करायला जमणार नाही तर त्यांच्यासाठी अजून एक अभिजित मुहूर्त आहे. तर हा अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तर तुम्हाला सत्तेचाळीस मिनिटांचा शुभ मुहूर्त घटस्थापना किंवा कलशस्थापना करण्यासाठी मिळेल. तर या वेळेमध्ये सर्व भाविक भक्त आपल्या घरामध्ये, मंडपामध्ये, मंदिरामध्ये सगळीकडे घटस्थापना करू शकतात. तसेच या दिवशी तीन ऑक्टोबरला दुपारी दीड वाजल्यापासून ते दुपारी तीन वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे. तर यावेळेस चुकूनसुद्धा आपण घटस्थापना करू नका. तर हा वेळ सोडून तुम्ही इतर वेळेमध्ये घटस्थापनाही नक्की करू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आई राजा उद उद.